खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
महाराष्ट्र बांधकाम कामगार संघटनेच्या वतीनं गृह उपयोगी वस्तूंचं वाटप. महाराष्ट्र बांधकाम कामगार संघटना इचलकरंजी यांच्या वतीनं नोंदीत बांधकाम कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे गृहोपयोगी साहित्य 30 भांड्यांचा सट वाटप कामगार नेते कॉम्रेड आनंदा गुरव यांच्या हस्ते विविध मान्यवरांच्या उपस्थितीत रविवारी करण्यात आले.
बांधकाम कामगारांना दैनंदिन भोजन तयार करण्यास सहाय्य व्हावं म्हणून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळानं नोंदीत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू संच वितरित करण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. याच अनुषंगाने महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीनं नोंदीत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू संचाचं वाटप पूर्ण राज्यात सुरू आहे. महाराष्ट्र बांधकाम कामगार संघटनेच्या वतीनं इचलकरंजीत 1650 बांधकाम कामगारांना भांडी संचाचं वाटप करण्यात आलं. यावेळी रमेश खोत, गणेश मादास, अविनाश चव्हाण, दादासो गस्ते, इकबाल मुल्ला, जिशान बागायत, सुनील खोत, मोहन पन्हाळकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसकोंडा कडेमणी, तारदाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.